नमस्कार, कसे आहात सगळे? पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओवरती सर्वांचं स्वागत आहे. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळच्या वाजलेल्या आहेत अकरा आणि मी चाललेली आहे आज सासरी. आणि आम्हाला न्यायला रुद्रांशचे पप्पा आणि त्याचे मामा येणार आहेत आणि जाण्यासाठी बुत्ती देतात, त्यासाठी पोळ्या करायच्या चाललेल्या आहेत. आणि रुद्रांशला त्याच्या पणजीने घेतलेलं आहे. तर त्या दोघांच्या काय गप्पा चालल्यात ते आपण बघूया. तर चला.
जायचं पिंकाच हसतंय बाळ,
तर म्हणताय पण जे कवा तर म्हणते औषध पणजीला
जायचं म्हणून हसतंय. वय वय आहा, मामाला गाय मागतय, मामाला गाय मागतय,
म्हातारीला संग न्यायचंय म्हणून हसतंय.
जरशी का
मामाला गाय मागतय.
<laughs>
आहा आहा, तो
एवढं
गाई द्यायची असती वे, गाई द्यायची असती.
अनिशा. आ
आता कोण देत?
औ औ
पहिली म्हणायची आपली
देत होती अहो.
देत होती की आईला बी दिली होती की वाटतं कालवड आमच्या चुलत्यानं वाटणी चिकली येताना
औ
हो, बताशी बायला दिली ती, त्यांना दिली होती.
आणि आई म्हणली कालवड म्हणजे चुलत्याने इकली
औ
गो
वाटणी येता येता
औ
गोंदावलीच्या जिजीबाईला दिली ती.
औ मला नेता का
गुरु बी असायचे तर
लय गुरु होती, गयाच होत्या लय खांडवा.
तुला संबळी?
पहिल्या गया होत्या
नमस दहा बारा गया
आहा, आहा,
म्हशी बिशी लय नव्हत्या आमच्या तिकडे लय पद्धत नव्हती
आहा.
आमच्यात लय गया होत्या.
बघ की कसं असतंय.
आमच्यात गयाचा खानचं खान.
औ औ औ औ
त्यामुळे त्यांनी ते गाय कुठं राखायचं काही बोलत या सांड कुठलं बोलतंय पणजी संघ
बोलतय.
आणि हसतंय.
बोलायलाच पाहिजे म्हणत या
औ बोलायचंय वय, जीभ वळा वळा करते या.
काय घ्यायला टाकायचं राहिलं
आणि लवकर बोलाय शिकल बरं का.
हा औ
लय हे करत
हं, बोलाय लवकर शिकल. चालाय
लय हो करा करतो.
चालाय.
पायात नाही घातलं
गरम होतंय पायात कशाला
खालची वट टाकते ग मला
ती बाटली कशाची राहिली होय ग?
हा तिथलंच बघा.
आणलं असेल की.
होय ग?
एका सीटवर पाळणा सामान ठेवा आणि एका सीटवरती दोघं बसायचे.
ते राहिलं बाई त्याच्यात. कुठं आलाय?
ए
नाही ती थांबणारच
ए
ए ए जरा
नाही.
रडलं म्हणजे
थांब थांब तिथंच थांब.
लय रडलं वय.
त्याला भूक लागली ते.
उशीर थांबलेली गाडी.
कितके हळून रडून ये.
किती मोठ्या
ऐकू येत आम्हाला याच्यावर. काय? होय. बघू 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 बघू.
हॅलो
अरे अलग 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 जामुदर जा.
बर, नाही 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 नाही.
नाही नाही कशाला म्हणायचं.
इथं उभं करायचं. आधी हळदी कुंकू लावू येत आहे ग.
आत येऊ दे, आत येऊ दे.
अगं आत ये. इथं आधी हा तिथंच थांब.
पिल्या पिलो
ते भुक्याला बरं का, त्याला हे करा.
हा बाळाचं बाळा तिकडे इकडे भान कुठं करत.
नाही.
त्याला राहिली साखर चालवायची.
त्याच्यात पाय उठवायचं, असं उभं करायचं.
बाळाचं ना बाळाचं
हा हा
जरा ऐकून तरी घ्या
धरा कोणतरी पाय त्याचं.
पाय धर.
पुरीनं तुम्ही निघाला निघालं पायात तरी खाली.
पाय धुवून हे करा.
अगं उभं नको करायला.
पाय धरा तुम्ही, पाय धरा, फक्त पाय धरा.
काय
असू द्या, का होतंय उभं केलं
अगं तसं हा उडवा.
हा. थांबा थांबा थोडी बाबा.
वाळ आलं खाली. आज थांबा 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 थांबा.
हा हा, त्याच्यात त्याच्यात.
वाळ आलं का काय? हा
अरे हो हो हो.
हा बस बस बस.
बस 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 बस.
त्याला ती वाळ कशाला का?
पाच हजार जावा त्याला. हो फुलानं पाहिजे बी नाचायचं
कुठं आला? कुठं आलंय बाळ?
ऐ.
बर नाही नाही. कुठं आलाय? कुठं आलाय?
आपल्या घरी आपल्या घरी आलाय.
हो. स्वागताची तयारी खूप छान केली होती, पण प्रवास करून आल्यामुळे त्याची खूप चिडचिड झाली, त्यामुळे खूप रडत होता हा. पण आता बघा कसा खेळतोय. काय झालेलं रडायला? रडायला काय झालेलं? तर व्हिडिओ काय नीट काढता आला नाही असो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.